आज आमच्या शहराच्या अध्यक्षांनी तुम्हाला जे काय रिक्षा चालकांचे काय समस्या आहेत तुम्हाला आता सांगितल्या, त्याचबरोबर मला प्रामुख्याने आणखीन काय समस्या आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत. शासनाने, भारत सरकारने जे काय दोन हजार सोळा रोजी काय जी आर काढला प्रतिदिन पन्नास रुपये दंड, त्याला चॅलेंज म्हणून त्यांनी सर्व सांगितलं. परंतु दोन हजार सतरा साली त्याला जी आर आला, तो तात्काळ थांबवण्यात आला. सतरापासून अठरा, एकोणीस, एकोणीसला कोविडचा काळ आलं. कोविडपासून जवळ कमीत कमी तीन ते चार वर्ष रिक्षा चालक मुंडकं डोकं वर काढ काढ काढता आला नाही. त्याच्यामध्ये फायनान्सवाले, बँकवाले आले, महागाई आली, ह्याच्यातून त्रस्त झाला रिक्षा चालक. एक तर आत्महत्या करायचं किंवा नाहीतर फायनान्सवाल्याला गाडी नेऊन द्यायची. असाच प्रकार आजपर्यंत झालेला आहे. आज जर आम्हाला गाडी चालवायची रस्त्यावर म्हणलं तर वाहतूक शाखेवाले युनिफॉर्म नाही, युनिफॉर्म तर शासनाने दिलेला युनिफॉर्म हाच आहे, तरीसुद्धा दंड लावले जाते. आज तुम्हाला दाखवतो मी आजची घटना, आजची चालू घटना आहे. आर टी ओ कार्यालयाने जी आर काढलेला आहे. आर टी ओ कार्यालयाने जी आर काय काढलेला आहे की रिक्षा चालकांनी काय युनिफॉर्म परिधि परिधान करायचा आहे. तर हा जी आर मी तुम्हाला बघा, तुम्ही याच्यावर दिसेल तुम्हाला. गाडी आमची क्लिअर आहे, रिक्षा चालका युनिफॉर्म आहे, गाडीत तीन पॅसेंजर आहेत, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला रिक्षा चालकांना पाच पाचशे रुपये फाईन कशासाठी करता? हा जर आमचा रिक्षा चालक जर चुकत असेल, युनिफॉर्म नाही, गाडीत ओव्हरशीट आहे, गाडी पासिंग नाही, तुम्ही त्याला दंडात्मक कारवाई करा, आमचं काही म्हणणं नाही. आणि विनाकारण जर तुम्ही ह्या काही गोष्टी करत असेल तर सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना आणि मोदी साहेबांना माझी एकच विनंती आहे, साहेब असं मारण्यापेक्षा आम्हाला विषच द्या, सरळ वीज द्या, आम्ही वीज खाऊन मरतो. तुम्ही तुम्हीच राज्य करा, तुम्ही तुम्हीच कधी करा. आज हे जे सरकार आहे हुकुमशाही सरकार असं मला वाटतंय, लोकशाही स सध्याला राहिलेली नाही आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून सरकारला विनंती आहे, साहेब रिक्षा चालकांचा न्यायासाठी न्याय द्या, रिक्षा चालकांना संरक्षण द्या, ही एवढीच माझी मागणी आहे सर.
मी विकास काळे, Solapur शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेचा Solapur शहर अध्यक्ष. भारत सरकारने दोन एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी एक जी आर काढला होता. त्यामध्ये रिक्षा चालकाला प्रतिदिन पन्नास रुपये असा दंड, म्हणजे पासिंगचा विलंब दंड काढला होता. त्याला चॅलेंज म्हणून आमच्या सह सहकार संघटनेने, मुंबईच्या संघटनेने चॅलेंज दिलं होतं कोर्टात की हा दंड माफ व्हावा, जेणेकरून रिक्षावाल्याची अशी परिस्थिती नाही की प्रतिदिन पन्नास रुपये दंड भरावे. आणि ते प्रतिदिन पन्नास रुपये असं नाही की तुम्ही आम्हाला प्रतिसूचना दिली होती की आम्ही ह्या ह्या तारखेपर्यंत. ह्यांनी काय केलं आहे की रिक्षावाल्यांना न सांगता त्याच्या दोन तीन वर्षे पाठीमागं आज तिथून दंड चालू केला, जेणेकरून आज रिक्षावाल्यांवर एक लाख रुपये किंवा बहात्तर हजार काय काय एक लाख वीस हजार असा दंड लागू झालेला आहे. आम्हाला गर्व होता की आमचा एक रिक्षा चालक मुख्यमंत्री झाला आहे, एकनाथ शिंदे साहेब हे पहिले रिक्षा चालक होते.
त्याचा गर्व वाटायचा की जेणेकरून रिक्षा झाला मुख्यमंत्री झाला तो रिक्षावाल्यांना काहीतरी करेल, त्याला काहीतरी जाणीव असेल. पण जसं म्हणतो आपण की पैशाचा गर्व, त्यांनी मुख्यमंत्री झाले ते रिक्षावाल्याला विसरून गेले, त्यांनी रिक्षावाल्यासाठी काहीही केलं नाही. आम्ही महामंडळाच्या स्थापनेसाठी काही ठिकाणी अधिवेशनमध्ये त्यांना निवेदन दिले, काही मोर्चे काढले, त्याचाही काही परिणाम झालेला नाही. आम्ही एकच मागणी करतो, काल कलेक्टर ऑफिसलाही आम्ही निवेदन दिलं, आर टी ऑफिसमध्येही निवेदन दिलेलं आहे की हा दंड माफ व्हावा आणि जर तुम्हाला दंडच करायचा असेल तुम्ही पूर्वसूचना द्या, त्या ता-, या त्या तारखेपासून आम्ही असा असा दंड चालू करणार, त्याच्यात आम्ही पासिंग करू, आमचा फिटनेस वगैरे सर्व तयार ठेवूया. जेणेकरून पासिंगला पण विलंब याच्यासाठी होतो की इन्शुरन्सची जी अमाऊंट आहे ती जास्त आहे, त्या अमाऊंटला रिक्षा चालक हा भरू शकत नाही, काही त्याला दिवस लागतील, काही महिने लागतील. तो जर the-, insurance कम केला आर टी ओने तर त्याने जेणेकरून रिक्षावाला आपली गाडी पासिंग लवकरात लवकर करून घेईल आणि आपलं घर आहे तो रिक्षावर चालवतो त्याच्यात सुखी राहील त्याने. एवढे आमची ह्या ये-, येणाऱ्या सरकारला किंवा जे स-, सरकार आहे त्यांना निवे आमची एक कळकळीची विनंती आहे.
माझं नाव राजशेखर पाटील, Solapur शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटना जिल्हा संघटक. आता सध्या रिक्षावाल्यांकडनं एवढा विनाकारण जुलमी पद्धतीने दंड वसूल केला जात आहे आणि त्या रिक्षावाल्यांच्या सुरक्षेसाठी कुठलंही आता नियोजन नाही आहे. परवाच आता उटगी रोडवर ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला कार चालकांनी मारहाण केलेली आहे. त्याचा आता दु दुसऱ्या दिवशी झोपेतनं उठायच्या आधीच मृत्यू झालेला आहे. त्याला जबाबदार कोण? त्याच्या घरच्या परिस्थितीचं काय? ते मारहाण करणं एक चुकीचं आहे म्हटलं. कायद्याने त्यांच्यावर काय कारवाई करणार याची सुद्धा चौकशी व्हावी. मारहाण कायदा असताना मारहाण करायचं काय चौक कारण आहे? मग रिक्षावाल्यांसाठी सुरक्षा कुठल्या पद्धतीने होणार आहे? वाहतूक शाखा पण करते, मग शासनच करते म्हणल्यासारखं आहे आता सध्याला तर.
काय करते वाहतूक शाखा?
वाहतूक शाखा आता येईल त्याला, आता पॅसेंजर उतरवताना पाठीमागनं फोटो काढतोय, युनिफॉर्म असला तरी फोटो फोटो काढायचं आणि ते ऑनलाईन असल्यामुळे पहिला दंड झाला पाचशे, दुसरा परत दीड हजार, म्हणजे कायमचं वाढतच चाललंय दंड ते. असं ठराविक काहीतरी असं लॉक पाहिजे त्याला ते असं. आणि दंड भरणार कुठून? पहिला दंड नाही भरला तर दुसरा दंड पडतोय तोपर्यंत. नाही अचानकच पाठीमागणं येतं, आम्ही थोडं पुढे गेलो की आम्हाला मेसेज येत आहेत. ते रिक्षावाले आमच्याकडे येतात संघटनेकडे, असं चुकीचं केलेलं, म्हणजे त्याला माहिती सुद्धा नसतं पाठीमागनं दंड मारलेला आहे. त्याच्यासाठी काहीतरी नियोजन पाहिजे किंवा एखादं ठराविक ठिकाणी असं ग्रुपने असं थांबून कारवाई करतात. ते स्क्रॅप गाड्या राहिल्या बाजूला, चोर सोडून संन्यासालाच फाशी व्हायला लागली सध्याला. सात ते आठ हजार असतील माझ्या माहितीप्रमाणे. स्क्रॅप गाडी केलेली परत आरटीओतनं तशीच बाहेर येते. ते स्क्रॅप केलेली जात नाही नियमाने, त्यांनी तिथंच जागेवर तोडायला पाहिजे, दाबायला पाहिजे गाडी ते, पण तसं होत नाही ती गाडी. आता तुम्ही रस्त्यावरनं जावा, दहा गाड्या चेक करा, त्यातल्या दोन गाड्या स्क्रॅपच निघतील तुम्हाला.
यामध्ये दोष कुणाचा आहे?
दोष आरटीओचा पण आहे आणि वाहतूक शाखेचा सुद्धा. वाहतूक शाखा तर म्हणते आम्हाला स्क्रॅप दिसत नाहीत गाड्या.